लहानपणी मी ज्या कुतूसोबत खेळले तेच आज आम्ही chinu ला घेऊन दिलं. हॅलो, नमस्कार, मी भावना आणि हे आहे माझं 9 महिन्याचं बाळ. हे टॉय फार जुनं आहे. यात नवीन काही ना काही येत असतं, जसं की हा रॅबिट, तो टॉकिंग टॉमसारखाच काम करत होता, पण स्टील आम्ही कुतूच घेतला. असो, तर तो घेऊन आम्ही थोडं चनाजोर गरम खाल्लं आणि ही भेळ आम्हाला फार आवडते. मस्त चटपटीत भेळ खाल्ली आणि लास्ट व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मी माझा लेहंगा जो स्टिच आणि फिनिशिंगसाठी दिलेला होता तो रिसीव्ह करायला गेलो. पण नेमकं आम्ही बिल आणलेलं, पण टेलरची रिसिप्ट नव्हती आणलेली. पण तरी त्यांना माझ्या लेहंग्याचा फोटो दाखवून त्यांनी आम्हाला तो दिला. लेहंगा घेऊन आम्ही गेलो सँडविच खायला. shopping च्या नादात आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, तर म्हटलं सँडविच खाऊन घेऊयात. सोबत कोल्ड कॉफी पण घेतली. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. मंडई मेट्रो स्टेशनवर गेलो. आम्हाला संध्याकाळ झालेली घरी जायला, म्हणून बऱ्यापैकी गर्दी होती. आम्हाला पटापट घरी जायचं होतं, कारण रिलेटिव्जमध्ये एक बर्थडे पार्टी होती, म्हणून आम्ही घरी पोहोचलो. पटापट तिघं छान छान रेडी झालो आणि पोहोचलो बर्थडे पार्टीला. ही माझी चुलत बहीण आहे आणि ही आहे माझी सख्खी चुलत आजी. आणि स्पेशली माझी माहेरच्यांना भेटायला मी खूप जास्त एक्सायटेड होती. मस्तपैकी पोटभर गप्पा मारल्या आणि छान बर्थडे सेलिब्रेशन झालं. तर चलो, बाय.